आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
शिंदखेडा येथील बिजासनी मंगल कार्यालयामध्ये दिनांक एक जून रविवार रोजी शहरातील माळी समाजाच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी दहावी आणि बारावी परीक्षेमध्ये यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांचा तसेच समाजातील विशेष कामगिरी करणाऱ्या बंधू भगिनींचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला आहे. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांना विशेष प्रमाणपत्र आणि ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आलाय. बिजासनी मंगल कार्यालयात सायंकाळी पाच वाजता हा कार्यक्रम झाला. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते संतश्रेष्ठ सावता महाराज, महात्मा ज्योतिराव फुले आणि ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या मूर्तीचे पूजन करून दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. कार्यक्रमाचे अध्यक्ष दादासो दयाराम माळी, भाजपा जिल्हा सरचिटणीस प्रवीण माळी, शिंदखेडा भाजपा शहराध्यक्ष संजय कुमार महाजन, गिरधर वाघ, भीमराव माळी, भाईदास माळी, सेवानिवृत्त police Lotan Mali, advocate B V Sonawane, advocate Prashant Jadhav, Gokul Mali, Sandeep Mali, Vinod Mahale, Sanjay Mali मंचावर उपस्थित होते. मंचावर उपस्थित मान्यवरांना आयोजकांच्या वतीने शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमात पुढे माळी समाजातील विशेष कामगिरी करणाऱ्या बंधू भगिनींचा सन्मान करण्यात आला. त्यामध्ये सहाय्यक महसूल अधिकारी परेश जाधव, नोटरी अधिकारी ॲडव्होकेट विशाल जाधव, शिंदखेडा शहरातील माळी समाजातील डॉक्टर होणाऱ्या प्रथम कन्या दीपाली विजय माळी, प्रतिभा माळी, हेमांगी माळी यांचा देखील सत्कार यावेळी करण्यात आला. कार्यक्रमात पुढे दहावी आणि बारावीच्या परीक्षेत उत्तीर्ण होऊन यश संपादन करणाऱ्या शिंदखेडा शहरातील गुणवंत विद्यार्थ्यांचा समस्त माळी समाज शिंदखेडा शहराच्या वतीने तसेच उपस्थित पाहुण्यांच्या हस्ते शाल, सन्मानचिन्ह, सन्मानपत्र देऊन एकूण साठ विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाअंतर्गत भाजपा शहराध्यक्ष संजय कुमार महाजन, भाजपा जिल्हा चिटणीस प्रवीण माळी, गिरधर वाघ, एस के जाधव, योगेश माळी, सहाय्यक महसूल अधिकारी परेश जाधव यांनी तर विद्यार्थ्यांमधून कुमारी वैष्णवी जाधव हिने मनोगत व्यक्त केले. सदर कार्यक्रमाचे आयोजन समस्त माळी समाज शिंदखेडा शहर यांच्या वतीने करण्यात आले होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विजय जाधव, सूत्रसंचालन प्राध्यापक अनिल माळी तर आभार प्रदर्शन दीपक देशमुख यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी समाजातील तरुणांनी परिश्रम घेतले.
त्या टोटलवाटांच्या अनुषंगाने त्याचं मिळणारं यश पण तितकंच करतात आणि त्या यशाचं परिपाक देखील तितकाच मोठा असतो. याचे सगळ्यात मोठे आत्ताच्या घडीला आपल्या समोरून जे सत्कार स्वीकारून गेले विशेष सत्कारांमध्ये, मी त्यांचं अभिनंदन आणि कौतुक तर करणारच आहे, पण बसलेल्या सगळ्यांचं जे उत्तीर्ण झालेले विद्यार्थ्यांचं आहे, पण हे तीन लोक जे समोर तुमच्या समोर गेलेले आहेत हे आपल्या समाजासाठी एक आदर्श निर्माण करणार आहे. मंचावर बसल्यामध्ये देखील वकील साहेब आहेत, परंतु नोटरी नोटरीचे पदाधिकारी मिळवणं आणि आपल्या आमच्या समोरच मोठे झालेले आमचे लहान बंधू आज मोठ्या पदस्थ झालेले आहेत याचा अभिमान बाळगतो, अभिमान वाटतो. आणि आमच्या समोर आता जस्ट एम पी एस सी उत्तीर्ण झालेले सहाय्यक नियुक्त अधिकारी म्हणून ज्यांची निवड झाली ते आमचे विद्यार्थी विशाल जाधव, सॉरी परेश जाधव. बघा, काळ किती झपाट्याने बदलतो त्याचं सगळ्यात मोठं उदाहरण हे की जे मुलं आमचा बोट धरून शाळेत आले आज तेच पदाधिकारी म्हणून आमच्या समोर बसले. त्यामुळे कोणतेच आई वडील असे नसते की ज्यांना त्याचा प्राऊड फिलिंग होणार नाही. आई वडिलांना इतकाच आम्हाला पण आमचा प्राऊड फिलिंग होतोय. आमची छाती अभिमानाने भरून होते की आम्ही दिलेलं जे बाळकडू होतं हे बाळकडू सत्यात उतरलं आणि आज समाजापुढे प्रामुख्याने प्रौढाने मिळवलं जात आहे. असंच एक नाही प्रत्येक पिढीमध्ये असंच गुणगौरव व्हावा. तसंच सांगण्यासारखी सगळ्यात मोठी गोष्ट एक होती की शिंदखेडा शहरात माळी समाजात डॉक्टर होण्याचा अभिमान असणाऱ्या सुना प्रत्येक घरामध्ये बघितल्या गेल्या. साधारण माझ्या घरापासून सुरुवात केली तर सगळ्यात सुरुवातीला आपल्या कमाल बापूजींच्या घरात होती, आमच्या घरामध्ये आहे. पण पहिली डॉक्टर होण्याचा महिला मुलीचा सन्मान मात्र आमच्या विजय माळी सरांच्या कन्येने मिळवला, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
तरी समाजाने त्याला त्याचा गौरव करायला पाहिजे, त्याला प्रेरणा द्यायला पाहिजे. कारण की हे चाळीस पन्नास साठ सत्तर टक्के जे पण काही असेल ते अगदी शंभर टक्के त्याचे मेहनतीचे असतात, त्याच्या पालकाच्या मेहनतीचे असतात, त्याच्या गुरुजनांचे मेहनत मेहनतीचे असतात. एवढं मात्र यावर्षी जे चित्र दिसलं त्याच्यातनं निश्चितच खात्री झाली. आणि म्हणूनच समाजातील फक्त निवडक न करता प्रत्येकाचा सन्मान, प्रत्येकाचा मान सन्मान होणं गरजेचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी आम्ही सतत एक पाच सात दिवसापूर्वीपासून प्रत्येक शिक्षकांना मुलांशी जेव्हा संपर्क साधत होते त्यावेळेस एक सूचना वारंवार होतो आम्ही की मुलांनी येताना आपल्या पालकांना किती मुलांनी हात वरती करा, करा. पण आपण आपण आपले पालक जरी असतील, आपले कामवाले असतील, कदाचित व्यावसायिक असतील, कदाचित नोकरीवाले असतील, परंतु आज दिवस दहावी बारावी म्हणजे तर आपल्या जीवनाचा मोठा आनंदाचा दिवस पहिला म्हणजे दहावी परीक्षा झाली, बोर्डाची परीक्षा झाली तर तो सगळ्यात मोठा आनंदाचा क्षण असतो. आणि यामध्ये आपल्याला विषय नाही, आपला दहावी पर्यंतचा जो आपला अभ्यासक्रमाचा जो सर्व काही लेखा होता तो प्रत्यक्षपणे ज्यांनी मागे लावून करून घेतला असे आपले पालक घरामध्ये जे आपल्याला सतत सांगत टीव्ही बंद कर, अभ्यास कर, हे सांगणारे जे पालक असतात ते पालक आपला गुणगौरव होत असताना समोर नसतात. ही शोकांतिकाच म्हणेल मी. भले तुम्ही असा की चांगल्या प्रमाणात शोकांतिका, ही खरोखर शोकांतिका मानावं लागेल समाजासाठी. घरात मुलगी असेल पत्रिका दिली मी असे सांगितलं होतं की मी पत्रिका छापूया. प्रत्येक वर्षी आपण व्हॉट्सअपवरती किंवा संपर्क करत असतो फोनद्वारे, तर शंभर पत्रिका छापूया की याच्यासाठी की कमीत कमी शंभर लोक हजर राहतील. आणि चाळीस पन्नास आपले जे विद्यार्थी आहेत ते चाळीस पन्नासचे पालक म्हणजे एकासोबत दोन आले तर ते शंभर आणि हे शंभर असे दोनशे लोक तरी येते, ही अपेक्षा होती. पण आता.
कमीत कमी शंभर लोक हजर राहतील आणि आणि चाळीस पन्नास आपले जे विद्यार्थी आहेत ते चाळीस पन्नासचे पालक म्हणजे एका सोबत दोन आले तर ते शंभर आणि हे शंभर असे दोनशे लोक तरी येते, ही अपेक्षा होती.
प्रतिनिधी भूषण पवार, शिंदखेडा.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.